आपण पाहत आहात Satyadarshan news.
डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त पाखर संकुलास नरेंद्र पिसे यांच्याकडून फ्रीज भेट. वाढदिवसानिमित्त होणारा अनावश्यक खर्च टाळून भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा शहर मध्य विधानसभा संयोजक नरेंद्र पिसे यांनी पाखर संकुल बालगृहास फ्रीज भेट दिला. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळून पाखर संकुल बालगृहातील चिमुकल्यांची औषधे, खाद्यपदार्थ ठेवण्याकरिता फ्रीज भेट देण्याचा निर्णय भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर मध्य विधानसभेचे संयोजक नरेंद्र पिसे यांनी घेतला. जुळे सोलापूर येथील पाखर संकुल बालगृह येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते फ्रीज प्रदान करण्यात आला. पाखर संकुल बालगृहाचे सचिव विजय कांबळे यांची याप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर किरण देशमुख म्हणाले की,
आज पाखर संकुल या ठिकाणी आपल्या सर्वांचे या ठिकाणी सगळ्यांच्या संकल्पनातनं नरेंद्रजी पिसे माझे मित्र यांच्या पुढाकारातनं या ठिकाणी पाखर संकुल या ठि संस्थेला आपल्याला उन्हाळ्याच्या त्रासमुळं मुलांसाठी त्यांचे औषध ठेवण्यासाठी तसंच त्यांचे जे काही पाणी असतील, त्यांना आणलेले गोष्टी असतील, भाजी असतील, यासाठी दूधसाठी त्यांना रेफ्रिजरेटरची गरज होती आणि हे.
पाखर संकुल बालगृह संस्थेच्या अध्यक्षा शुभांगी बुवा यांनी या उपक्रमाबाबत संयोजकांचे आभार मानले. या प्रसंगी अकरा प्रकारची मिठाई वाटप करण्यात आली. या कार्यक्रमास भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर या कार्यक्रमास भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, पाखर संकुल बालगृहाचे सचिव विजय कांबळे, सरचिटणीस बसवराज गंदगे, शहर मध्य संयोजक नरेंद्र पिसे, चिटणीस प्रेम बोगडे, शहर उत्तर मंडल अध्यक्ष शांतेश स्वामी, सचिन लकडे, तुषार गोडके आदींसह भारतीय जनता युवा मोर्चा कार्यकारिणी सदस्यांची उपस्थिती होती.